माझे गाणं आहे भूत भूत जगात कुठेच नाही भूत. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया भूत भूत जगात कुठेच नाही भूत एक गाणं. भूत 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 जगात कुठेच नाही भूत. भूत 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 जगात कुठेच नाही भूत. भूत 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 जगात कुठेच नाही भूत. शिकून सवरून मानतात लोक भूत. भूत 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 कुठेच नाही भूत. भूत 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 कुठेच नाही भूत. भूत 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 जगात कुठेच नाही भूत. भूत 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 जगात कुठेच नाही भूत. भूत म्हणजे भीती, भ्रम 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 खूप खूप गैरसमजुती. भूत म्हणजे भीती, भ्रम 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 खूप खूप गैरसमजुती. विज्ञान काळ तंत्रज्ञान काळ असून सुद्धा सजल्यात लोकांनी अंधश्रद्धेच्या वाती. पण भूत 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 कुठेच नाही भूत. पण भूत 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 कुठेच नाही भूत. भूत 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 जगात कुठेच नाही भूत. भूत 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 जगात कुठेच नाही भूत. असते जर भूत तर लपून बसले नसते. असते जर भूत तर लपून बसले नसते. माणसाला ते भिले नसते. खलास खलास त्यांनी सर्वांना खलास केले असते. म्हणून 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 भूत भूत जगात कुठेच नाही भूत. म्हणून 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 भूत भूत जगात कुठेच नाही भूत. भूत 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 जगात कुठेच नाही भूत. भूत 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 जगात कुठेच नाही भूत. भूत आहे हा भ्रम आहे. भूत आहे हा गैरसमज आहे. भूत आहे हा भ्रम आहे. भूत आहे हा गैरसमज आहे. सारा सारा हा अंधविश्वास आहे. आहे आहे हे सर्व ढोंगसोंग आहे. हे सर्व ढोंगसोंग आहे. लक्षात घ्या, ध्यानात घ्या, नाही नाही कुठेच नाही भूत. लक्षात घ्या, ध्यानात घ्या, नाही नाही कुठेच नाही भूत. भूत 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 जगात कुठेच नाही भूत. भूत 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 जगात कुठेच नाही भूत. भूत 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 जगात कुठेच नाही भूत. भीतो जो दिसते त्याला भूत. भित्रे मंजाचे दिसते त्याला भूत. भीतो जो दिसते त्याला भूत. भित्रे मंजाचे दिसते त्याला भूत. अडाणी अज्ञानी ढोंगी सोंगीला पाखंडीला दिसते भूत. ध्यानात घ्या, मनात घ्या, नाही नाही कुठेच नाही भूत. ध्यानात घ्या, मनात घ्या, नाही नाही कुठेच नाही भूत. भूत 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 जगात नाही भूत. भूत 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 जगात कुठेच नाही भूत. भूत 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 जगात कुठेच नाही भूत. दुसऱ्याला फसवण्यासाठी, दुसऱ्याचा फायदा घेण्यासाठी, दुसऱ्याला फसवण्यासाठी, दुसऱ्याचा फायदा घेण्यासाठी, दुसऱ्याला लुटण्यासाठी भूताची अफवा पसरवतात, ढोंगसोंग करतात. म्हणून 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 कुठेच नाही भूत. पण भूत भूत प्रत्यक्षात कुठेच नाही भूत. पण भूत भूत प्रत्यक्षात कुठेच नाही भूत. भूत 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 जगात कुठेच नाही भूत. भूत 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 जगात कुठेच नाही भूत. शिकून सवरून मानतात लोक भूत, पण भूत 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 कुठेच नाही भूत. भूत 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 कुठेच नाही भूत. भूत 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 जगात कुठेच नाही भूत. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.